अहो आता टेन्शन कशाला, Veg biryani खायची इतकंच ना, मग ही दमदार अशी वेज हांडी biryani तुम्ही ट्राय करा ना, ज्याची चव आहे आरारा रारा Khatarnak. तर मंडळी काय करायचं, बटाट्याचं तुकडं, फरसबी, गाजर, वाटाणं, फुलकोबी आणि फेटवलेलं दही घालायचं. आता मंडळी ॲड करायचा जबरदस्त असा एव्हरेस्ट शाही biryani मसाला, तुमच्या जेवणाचा स्वाद अजून छान बनवणाऱ्या एक्झॉटिक मसाल्यांचं परफेक्ट ब्लेंड. आता बाकीच्या गोष्टी ॲड करायच्या, सर्व साहित्य आणि प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, नक्की चेक करा. आता तळलेला कांदा, त्याचंच तेल, कोथिंबीर, पुदिना घालायचा, सर्व छान मिक्स करून घ्यायचं. आता रखरखता कोळशावरती तुपाची धार सोडायची आणि दोन मिनिटं मस्त धुंगार द्यायचा, म्हणजे स्मोकी फ्लेवर येतो. आता पितळेची हांडी घेऊ, त्याच्यामध्ये घालायचं तेल. आता मंडळी यात घालू एव्हरेस्ट हिंगराज, जे की सिक्रेट आहे एका परफेक्ट सुवासिक biryani मागचं. आणि हो, ह्या एव्हरेस्ट हिंगराजमुळे बिर्याणीचे फ्लेवर पण उजळून येतात. आता मॅरिनेट केलेल्या भाज्या घालायच्या, छान शिजवून ना शेवटी कोथिंबीर पुदिना घालायचा आणि बेस तयार. आता लगोलगच तांदूळ शिजवण्यासाठी तांब्याची हंडी घेतली, मीठ आणि काही खडे मसाले घालायचे, जिरं, कोथिंबीर, पुदिना, हिरवी मिरची, लिंबाचा रस घालायचा आणि स्वच्छ धुतलेले भिजत घातलेले बासमती तांदूळ आता याला सत्तर ते ऐंशी टक्के शिजवून घ्यायचं आणि पाणी नितळून घ्यायचं. आणि मग काय मंडळी, biryani मस्त लेअर करायची, वरून थोडं कोथिंबीर, पुदिना, बिरिस्ता, biryani मसाला, केसर दूध, तूप आणि खसाखसा जायफळ खिसायचं. मस्त झाकण ठेवून बारा ते पंधरा मिनिटं मंद आचेवरती ठेवायचं. आणि मग काय मंडळी, तयार आहे की तुमची दमदार धुवाधार अशी वेज हांडी biryani. मग आता वाट कशाची बघताय? जबरदस्त चव हवी असेल तर एव्हरेस्ट मसाले तुमच्या जवळच्या स्टोअर किंवा ऑनलाईन नक्की ऑर्डर करा. चला बसताय ना मंडळी?